भारताने मॉरिशससाठी पाच हजार सातशे कोटी रुपयांच्या विशेष आर्थिक पॅकेजची घोषणा केली आहे. नेमकं काय आहे या पॅकेजमध्ये आणि सोबतच भारत मॉरिशस यांच्यामध्ये कोणकोणते करार झालेत या संदर्भात आपण थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. भारत दौऱ्यावर आलेले मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीनचंद्र राम गुलाम आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात काही द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा झाली. यावेळी काही सामंजस्य करार देखील करण्यात आले. यामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्याचा करार, राष्ट्रीय सागरी विज्ञान संस्था आणि वैज्ञानिक औद्योगिक संशोधन परिषदेचा करार, प्रशासकीय सुधारणांसाठी उभय देशातल्या कार्मिक आणि निवृत्ती वेतन विभागांमधला करार, तसेच दूरसंवाद आणि अंतराळ विज्ञान क्षेत्रात सहकार्यासाठीचा करार अशा काही करारांचा त्यात समावेश आहे. आणि सोबत वाराणसी येथे झालेल्या या भेटीदरम्यान सहाशे ऐंशी दशलक्ष डॉलर म्हणजेच पाच हजार सातशे कोटी रुपयांच्या विशेष आर्थिक पॅकेजची घोषणाही करण्यात आली. या पॅकेज अंतर्गत भारत मॉरिशसला किमान दहा प्रकल्प राबवण्यास मदत करणार आहे. मॉरिशसमध्ये तब्बल अडुसष्ट टक्के लोकसंख्या ही भारतीय वंशाची आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.